सरत्या वर्षाला निरोप देता देता, सरत्या वर्षाला निरोप देता देता, वाईट गोष्टी साऱ्या विसरूया, धरुणी नवीन स्वप्नांची आस, धरुणी नवीन स्वप्नांची आस, नवीन वर्षाला सुरुवात करूया. झाले गेले विसरुनी सारे, झाले गेले विसरुनी सारे, नव्याने प्रयत्नांची कास धरूया. नवीन वर्षात नको हेवे दावे, नवीन वर्षात नको हेवे दावे, सारे मिळून सोबत राहूया, सारे मिळून सोबत राहूया. उज्ज्वल भविष्यासाठी, उज्ज्वल भविष्यासाठी मनाचा निर्धार पक्का करूया, उज्ज्वल भविष्यासाठी मनाचा निर्धार पक्का करूया. गाठण्या यशाचे शिखर, गाठण्या यशाचे शिखर, मेहनतीसवे गाठ बांधूया, मेहनतीसवे गाठ बांधूया. सरत्या वर्षाला निरोप देता देता, सरत्या वर्षाला निरोप देता देता, नवीन आशेची पालवी फुलवूया. नवीन स्वप्ने नव चैतन्य उभारुनी, नवीन स्वप्ने नव चैतन्य उभारुनी, सर्व दिशा प्रकाशमान करूया, सर्व दिशा प्रकाशमान करूया. सरत्या वर्षाला निरोप देता देता, सरत्या वर्षाला निरोप देता देता.